हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी साहिल मोरे स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे मामाच्या गावाला सालीसत्याला मांडवी एक्सप्रेसने ट्रेननी चाललो आहे गावी. अचानक चाललो आहे. माझ्या बाबांचा ना वर्षश्राद्ध आहे, त्या कारणामुळे आम्ही गावी चाललो आहे. सो चला, आजचा व्हिडिओ ट्रेनचा असणार आहे, मुंबई ते खारेपाटण. चला तर गाईज, निघालो रिक्षा आणायला, रिक्षासाठी चाललो आहे. आतमध्ये सामान पण आहे ना, त्या कारणामुळे चाललो आहे. आजचा मुंबई ते सालीसते हा व्हिडिओ असणार आहे. सो चला, खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. रिक्षा घेऊन जाऊया आतमध्ये नेरूळ स्टेशनला. आता आमची पनवेलवर मांडवी एक्सप्रेस आहे, तर चला जाऊया आपण आता. मांडवी एक्सप्रेस अजून लागली नाही, 8:40ची आहे. सगळे आले आहेत. भेटले आम्हाला फायनली मांडवी एक्सप्रेस. बसलो आहे गाडीमध्ये, वरती बसलो आहे बघा, पप्पा मम्मी खाली बसले. आणि आता गर्दी एवढी नाही, तिकीट कन्फर्म झालं, भेटलं आम्हाला. तर चला, आता दुसरी वेळ आहे ट्रेनने फिरायची. मस्त वाटते गाईस, गावाला चाललो आहे.
मानगावला गाडी थांबली आहे. वीर.
नाही उठायचंय ते बुवा येतो, उठू नको.
ए गाडी चालताना पडत गेलो गावी.
गेला.
रात्री बापसान सांगितलं.
उक्षी.
कबड्डी.
डाउनलोड नाही होणार ना ते, नेटवर्क करावं लागतं. डाउनलोड करून.
चला चला, डान्स करा.
नाही केले तुमच्या घरातले. इकडे आलोय मी आता.
बाबा येईल तर ग.
ते लोक नुसतं खेकड्याकडे बघतात.
कोण?
ते सीटवाले आपण ते छोटं बांधत होतो ना, म्हणून मी आत आलो.
कोणाच्या सीटवाले?
हे लोक जीन्स मध्ये कसे
तर सरळ बोलायचं, क्या देख रहे हो, कुछ है क्या, सरळ बोलायचं.
माझी तर टाईट जीन्स आहे.
यायचं काय लफडं याच्या आधी.
पण लफडी काय बघायचं काय तुला? तुला माहिती नाही का?
तुला इकडे येऊन मी
नको बोलायचं आईला, असं बोलतो.
तुला मी तसंच बोलतो.
चॉकी आहे.
अबे रत्नागिरी ये यार लवकर. आता वैभववाडी स्टेशनला चला जाऊया आता घरी आपण.
गाईस, तळ्याचा पेट्रोल पंपवरती आलोय. काय आता उतरलो तरळ्या नाक्यावरती. हे बघा, सगळे बसले आहेत मस्त गाडीमध्ये. हा आहे तरळे नाका. हा इथे गाडी करून आलो सगळे कसे एकामेकांवर बसून. उतरलो आता मामाच्या गावाला. काय बघा, गाडी करून आलोय आणि आम्ही मामाच्या घरी चाललोय आता घरी. सो चला जाऊया. फायनली आलोय आता. हे बघा, सगळं हिरवगार झालंय. गाईस, तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर आणि हो, स्वतःची काळजी घ्या. चला, बाय.